नमस्कार मित्रांनो, मी vishalvartha आणि आज पुन्हा स्वागत आहे तुमचं माझ्या aadivasi trending या चॅनलवर. तर मित्रांनो, आज पुन्हा एका नवीन गाण्याची अपडेट घेऊन आलेलो आहे. गाण्याचं नाव आहे जुने आयटमचा लगीन. गाण्याचं नाव आहे जुने आयटमचा लगीन. तर ह्या गाण्याचा टीजर अपलोड झालेला आहे आणि हे पूर्ण गाणं कोणत्या चॅनलवर येणार आहे आपण जाणून घेऊया. त्याआधी जाणून घेऊया की ह्या गाण्यामध्ये कोण कोण सहभागी आहेत आणि कोणकोणाचा प्रतिसाद आहे या गाण्याला. तर या गाण्यामध्ये मुख्य कलाकार आहेत Mr Parhed आणि Laxmi Satvi. प्रोड्युसर आहे Mangaly, स्टोरी आणि डायरेक्शन आहे Mangaly, सिंगर आहे Mangaly, लिरिक्स आहे Mangaly, व्हिडिओग्राफी आहे अनिल राऊत आणि अरबी राऊत, म्युझिक आणि मिक्स मास्टरिंग आहे Kaushik Wade, Dimple studio. Team support आहे अमित गोंड, संदेश वाडू, रोहित वाडू, अंकुश गोंड आणि Sanjay Dode. Special thanks Dinesh Nadge, Avinash Gond, Mr Parhed आणि सचिन कुराडा. तर मित्रांनो, हे पूर्ण गाणं Mangaly cr7 या चॅनलवर येणार आहे. चॅनलची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, नक्की बघा. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि असेच नवीन नवीन गाण्याचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. जय आदिवासी, जय जोहार.